नमस्कार, नव महाराष्ट्र नेटवर्कमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आम्ही moshi भागात आहोत आणि या moshi भागामध्ये तसं पाहिलं गेलं तर सर्वांचं कुलदैवत मानलं जाणारं आज नागेश्वर महाराजांच्या मंदिरात आज आपण आलो आहे. हे सगळे गावकरी आहेत आणि खरं तर पाहिलं गेलं तर हे सगळे गावकरी pimpri chinchwad शहराचं शहरीकरण झालं, त्याच्यामध्ये moshi गाव देखील pimpri chinchwad शहरामध्ये स्थलांतरित झालं. तेव्हापासून आपण पाहिलं की ज्या मोशीमध्ये जे नागेश्वर महाराजांचं मंदिर आहे त्या मंदिराची परंपरा, जो उत्सव मानला जातो महाशिवरात्रीचा, त्या उत्सवाची पूर्वतयारी केली जाते या सर्व नागरिकांकडून. आणि जी आपण पिढीन पिढी जी आपली परंपरा असते, जी गावांमध्ये जशा प्रकारे आपण उत्सव साजरे केले जातात, गावांमध्ये ती एक फेरी काढली जाते, तीसुद्धा आता सध्या नागरिकांकडून केली जाते. एवढंच सांगायचं आहे यातून की आपल्याला शहरीकरण जरी झालं तरी गावाचं गाव पण कुठे गेलेलं नाही आहे. हे सगळे नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. खरं तर यांचं एवढं एक वैशिष्ट्य आहे की कितीही राजकारण झालं तरीही राजकारण बाजूला ठेवत हे सर्व नागरिक नागेश्वर महाराजांचा जो उत्सव असतो त्या उत्सवाला सगळे एकत्रित येतात आणि एकोप्याने moshi गाव हे एकोप्याने येऊन हा उत्सव साजरा करतं. खरं तर आता हे नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. खरं तर काय सांगाल, आज नागेश्वर महाराजांचा भंडारा येतोय, आज सगळे तुम्ही नागरिक जी परंपरा जपताय, काय एकंदरीत पार्श्वभूमी याची?
पार्श्वभूमी गेली आमच्या 3-4 पिढ्या आहेत, ही परंपरा आत्तापर्यंत अशीच चालू आहे. आणि चालत असताना आमच्या गावात कुठलेही राजकारण असो किंवा हेवेदेवे, राजकारणाच्या टायमाला राजकारण, यात्रेच्या टायमाला आम्ही सर्व विसरून पूर्ण गावकरी संपूर्ण हे देवाचा आमच्या नागेश्वर महाराजांचा जो भंडारा आहे एकजुटीने सर्व आम्ही चालू करतो. गेले 15 दिवस झाले पौर्णिमेला आम्ही वर्गणी फुटती. वर्गणी फुटत असतानाही आम्ही आमची परंपरा आहे, आम्ही कुणाकही वर्गणी मागत नाही. आम्ही इथं सकाळी 7ला जे बसतो आणि गावातून एक 9ला फेरी मारतो. फेरी मारत असताना आम्ही कुणाकही वर्गणी मागत नाही. जे भाविक आहेत, भाविक इथंही जे त्यांची सालाबादप्रमाणे जी वर्गणी असती, गेले 15 दिवस 15 वर्ष आले आम्ही वर्गणी हे आहे तीच ठेवलेली, 1 रुपयासुद्धा वाढवलं नाही आणि तीच वर्गणी आम्ही परंपरेने चालतो. आत्ताच्या चालू युगात जर पाहिलं तर आम्हाला गेले म्हणजे 97 साली आमचं गाव pimpri chinchwad शहरात गेलं, तरी पण शहरात जरी गेलं असतं तर अनेक निवडणुका झाल्या, सगळ्या काय झाल्या, पण आमचे गावचं moshi गावचं हे गाव पण अजून तसून तसंच टिकेल. pimpri chinchwad शहरात नव्हे तर pune जिल्ह्यात हे मोशीचा इतिहास आहे. गाव पण टिकवण्याचं एक गाव आमच्या ग्रामस्थाचं, आमचे ज्येष्ठ असो किंवा तरुण असो, महिला मंडळ असो, आम्ही गाव पण टिकून हे 15 दिवस गाव पण टिकवण्याचा पूर्ण मनाशी प्रयत्न करतो. आणि आम्हाला भंडारा करत असताना आम्हाला लोकं आता भरपूर अन्नदानासाठी भरपूर आम्हाला ते दान म्हणून देतात. त्याला जे डब्याचं असो, बेसन असो, साखर असो, हे आम्ही न मागता आम्हाला त्याला जे डबे मिळतात, साखर मिळते, बेसन मिळते, त्याचा आम्ही मिळून सर्व महाप्रसाद करतो. आत्ता गेले शहरीकरण झाल्यापासून, पूर्वी समजा 10-30 आम्ही पूर्वी आमच्या गावातली परंपरा अशी होती की पूर्वी आमचे जे सर्व कुटुंब होतं ते पूर्वी सर्व स्वयंपाक आम्ही स्वतः करत होतो. पण जसं शहरीकरण झालं तसं आम्ही आता मोठा उत्सव झाला. पूर्वी 10-15 हजार लोकं जेवायचे, आता लाखो लोकं जेवतात शहरीकरण झाल्यापासून. तेव्हापासून आम्ही जरा आचार्य वगैरे ठेवून कमीत कमी 1 लाख लोकं महाप्रसादाचा याचा लाभ घेतात. आणि कुठलीही हेवे देवे नसता आम्ही हे देवाची परंपरा चांगल्या पद्धतीने moshi गाव आमचे सर्व तरुण असू, ज्येष्ठ असू, आमच्यासारखे राजकारणी जरी असेल तर ह्या टायमाला आम्ही कुठलेही राजकारणमध्ये न आणता हे सामाजिक कार्य आम्ही चांगल्या परंपरेने, आणि आमची हीच भावना आहे, जशी आमच्या मागच्या पिढीने आम्हाला शिकवलं की परंपरा ही अशीच चालू, आमची बी आता हे आमची बी मध्यावरती आली जरी आमची बी अशी इच्छा आहे की आमच्यानंतर बी पिढीन पिढ्या हे चालत राहावा अशी नागेश्वरचरणी आम्ही सर्वांनी प्रार्थना करतो. आणि हे निश्चित आम्हाला तरी वाटतं निश्चित ही परंपरा आमच्या गावची गावपण टिकून ही परंपरा चालू राहील अशी आम्हाला नागेश्वराचा सर्वांना आशीर्वाद आहे.
खरं तर आपण बघतोय एकंदरीतच हे सगळे गावकरी आहेत, गावातलं गावपण टिकावं, आपल्या पिढीनं पिढी आपल्या गावातील ज्या पहिल्या आपण खेडेपाडी गावामध्ये जी परंपरा चालू ठेवली आहे तीच परंपरा परत पुन्हा आपल्या पुढच्या येणाऱ्या पिढीने देखील चालू ठेवावी अशी अपेक्षा व्यक्त करत आहेत.
आमच्या देवाचं एवढं सांगायचं सत्व आहे की आत्तापर्यंत जे काय आम्ही महाप्रसाद करतो तो आत्तापर्यंत कधीच आहे ना कमी नाही पडलेला. हेच आमच्या देवाचं खरं सत्व म्हणायचं. नागेश्वर महाराज की जय.
नक्कीच. खरं तर आपण बघतोय की नागेश्वर महाराजांचा सुरुवातीपासून हा भंडारा उत्सव साजरा केला जातो. सध्या आता शहरीकरण झालं आहे, हजारो भाविक इथे येत आहेत, भंडाऱ्याचा लाभ घेत आहेत. एकंदरीत ही सुरुवात कशी झाली?
ही सुरुवात जसे आमच्या इथं 150 वर्षापूर्वी नागेश्वर महाराज जसं आमच्या इथं आलेत तर आमच्या पूर्वीच्या लोकांपासून, म्हणजे पूर्वी संख्या कमी होती, पण आम्ही पूर्वी आमच्या गावच्या आमच्या आजोबांनी समजा आजोबा पंजोबांनी ही प्रथा चालू केलेली आहे पूर्वी, म्हणजे सगळ्यांच्या, म्हणजे आमच्या वैयक्तिक आम्ही नाही, गावच्या सगळ्यांच्या. त्या टायमाला तर आम्ही म्हणजे असं आम्हाला ऐकण्यात त्या टायमाला एक येत होतं की त्या टायमाला प्रत्येक तालमीला ते गव्हाचं एक एक पोतं द्यायचे आणि ते गुडघ्यावरती चपा म्हणजे आपण पुऱ्या लागतो ना आपलं, पुऱ्या करून त्या टायमाला करून घ्यायचे. मग तालीमी असं एकमेव तत्व असं होतं की ते पुढं पुढं नंतर मग आता वाढत चाललं आहे, पण वाढत चालल्यानंतर आमच्या वाढवल्याने पण गावची परंपरा मोडीत नाही काढली. त्यानंतर आम्हाला आलं, समजा आमचे वडील वारले, आमच्या कोणाचं आलं तर आम्ही त्यात सहभागी झालो आणि ही परंपरा अशीच चालू ठेवली की इथून पुढं कधीही म्हणजे सूर्यचंद्र जो पण आहे तर ही नागेश्वर महाराजांची परंपरा चालू राहील.
नक्कीच आपण बघतोय बाबा ज्येष्ठ आहेत. बाबा, आज ही सगळी तरुण पिढीच म्हणावं लागेल आता, ही तुमची ही तरुण पिढी तुमची परंपरा चालू ठेवते, काय वाटते एकंदरीत?
पूर्वी हे नागेश्वर महाराज नाशिकवरून इथं कुंभमेळ्याचा हे होतं, कुंभमेळा होता, ते इथं आले होते.
बर बर
इथं आल्यानंतर इथं मुक्कामालाच राहिले, ते जेवत बिवत नव्हते, इथं ते राहिले. त्यांनी सपनात येऊन सांगितलं की महाशिवरात्रीला फक्त आम्ही तिथं ते आंबरे, त्या आंबरेमध्ये 5 लोक जेवायला घाला असं त्यांनी सांगितल्यापासून ही परंपरा आत्तापर्यंत ही चांगली चालवलेली आहे आमच्या मंडळींनी, गावकरी मंडळींनी.
बरोबर.
एवढंच माझं म्हणणं बस.
आमराईमध्ये आपण बघतोय आज सध्या तिथं तो दीप आहे ना अजून सध्या प्रज्वलित आहे, त्याचं काय रहस्य आहे?
त्यांचं ते दिवा चालूच आहे ना कायमचा.
हां,
विजलेलाच नाही कधी.
विजलेलाच नाही आहे तो दिवा.
ते विजतच नाही कधी. हां, तो कायम चालू राहतोय 12ही महिने, 24 तास.
24 तास किती पाऊस असो काही
हा, पाऊस आला, वारा आला तरी दिवा चालूच असतोय तो. ती नागेश्वर महाराजांची परंपरा आहे.
परंपरा एकंदरीत बघतोय आपण, खरं तर ही परंपरा गावातील सगळे तरुण मंडळी असतील, ज्येष्ठ मंडळी असतील, त्यांनी आत्तापर्यंत परंपरा चालू ठेवली गेलेली आहे. एकंदरीत सध्या आत्ता जो उत्सव येणार आहे, कशा पद्धतीने आत्ताची ही तयारी आहे मग?
गेले 150-200 वर्षापासून nageshwar maharaj कुंभमेळ्यावरून मोशीमध्ये आले होते. ते कमीत कमी इथं 4 तप म्हणजे 48 वर्ष राहिले अशी आख्यायिका आहे. आणि पूर्वीपासून ते काय करायचे, गावात गावोगावी फिरायचे आणि काहीतरी कोरडं शिदा माग घ्यायचे आणि तपाला ते नेहमी तिथं आमराईत असायचे. मग महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी त्यावेळेस काय लोकसंख्या असेल गावची 200-400, त्या लोकांना ते भंडारा घालायचे. मग काही वर्षानंतर ते गेल्यानंतर त्यांचा त्या भंडाऱ्याचं स्वरूप हे पूर्वी जे आमचे गाववाले होते त्यांनी ते तसंच चालू ठेवलेलं आहे. आणि महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी भंडारा मोशीत घातला जातो. त्यांच्या जाण्यानंतर त्या ठिकाणी एक अखंड नंदादीप आहे, तो तेव्हापासून आत्तापर्यंत कधी तेल संपलं, वारं वावदान असू काही असू तरी तो तेवताच आहे. तो आजपर्यंत कधी बंद नाही आहे, म्हणून त्याला अखंड नंदादीप म्हणतात. आणि त्यावेळेसची परंपरेनुसार लोकं आता जसं वाढत गेली. पूर्वी ज्येष्ठ लोकं सांभाळत होते, आता गेले 5-6-10 वर्ष झाले तरुणांना त्याच्यात घेतलेलं आहे. आजोबा पाहत होते, त्यानंतर वडील पाहायला लागले, आता मुलं पाहतात. आणि ही परंपरा आमच्या moshi गावची अखंड चालूच आहे. लाखो श्रद्धाळू या ठिकाणी येतात.
प्रसाद घेण्यासाठी. आजपर्यंत कधीही महाप्रसाद कमी पडला नाही. कितीही लोक येऊ, ऊन असू वारा असू, फक्त कोरोना काळात एक वर्ष थांबलं होतं, पण तरीसुद्धा सकाळी आम्ही प्रसाद करून तो वाटलेला होता गावोगाव घरोघरी. त्यावेळेस नागेश्वर महाराजांचा प्रसाद हा पोचवला होता.
आज वर्गणी जमा केली जाते. वर्गणी अशा पद्धतीने जमा होते, फेरी काढता तुम्ही, परंतु वर्गणी सगळी जमा करण्यासाठी मंदिरात येतात. काय वैशिष्ट्य याचं?
नाही, आमचं महाशिवरात्रीच्या आधी 15 दिवस म्हणजे पूर्वीच्या पौर्णिमा महापौर्णिमा असते, त्या टायमाला आम्ही वर्गणीला 7 वाजता इथं बसतो. 7 ते 9 इथं आम्ही बसत असतो बाहेर वाट्यावरती. इथं आमची प्रभात फेरी होती. प्रभात फेरी झाल्यानंतर आम्ही इथं मंदिरात बसतो. लोकांनी जे ठरल्याप्रमाणे लोक आम्हाला म्हणजे गाववाले पण आहेत, आता बाहेर लोकांची संख्या एवढी आहे की लोक येऊन आम्हाला वर्गणी स्वतः येऊन देतात आणि आम्ही ते वर्गणीचा लाभ म्हणजे आपलं सगळे प्रसादाकरता आम्ही ते सगळे गोष्टी वापरतो. मग महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी आमचा भंडारा असतो. भंडाऱ्याला आमचा सगळा महापुरुष बसतो, म्हणजे श्री नागेश्वर महाराजांचा भंडारा म्हणून तो असतो. लोक भाविक येऊन जेवून जातात. दुसऱ्या दिवशी आम्ही काय करतो, आमच्या भैरवनाथ महाराजांचा उत्सव असतो. उत्सव म्हणजे यात्रा, आपण जे पूर्वी म्हणतो यात्रा. तर आम्ही काय करतो, मग जे समजा वस्तू उरल्यात, समजा बुंदी उरली, बादल्या आणतो, काही पण वाट्या जे वस्तू असेल त्याचा आम्ही सकाळी 10 वाजता इथं निलावाला बसतो. उरसाई दिवशी 4-5 वाजेपर्यंत आत्तापर्यंतचा इतिहास आहे 2-2.5 कोटी रुपयाच्या वरती निलाव झालेला आहे. म्हणजे भाविक आम्ही कुणाला असं बळजुबरी करत नाही. ह्या मंदिराचे वैशिष्ट्य असे, इथं बसला ना की निलाव इथून पुकारला गेला की कोण कधी काय बोलन हे कुणीच सांगू शकत नाही. त्यामुळं लिलाव हा बोलीच असतो, त्यामुळं आम्ही कुणाला अडवू शकत नाही. आणि मग जी बादली समजा असतात, जे आपण समजा म्हणून बादली केवढ्याची विषय तो नसतो, त्या प्रसादाचं महत्त्व येतो. मग ते 25,000 जाईन, 50,000 जाईन, लिंबू कधी 25 जाईन, कधी 1 लाख जाईन, कधी 7 लाख जाईन, सांगू शकत नाही. शेवटचा निलाव तो तुम्हाला माहितीच आहे, आजपर्यंत 90 लाख, गेल्या वर्षी 55 लाखाला गेला, नाही तर गेल्या 2 वर्ष 90 9 93 92 लाख रुपये निलाव गेलेला आहे. आणि हा सगळा खर्च मग आम्ही काय केलं, मग आता पण आता जागा आम्ही समजा भंडाऱ्याकरता आम्ही फक्त 8 दिवस वापरतो, ती जागा वर्षभर मोकळी असती. पण ती पण लोकांनी आम्ही म्हणजे प्रत्येक लोकांनी करून काय केलं की 50-50 हजार रुपये घरटी, म्हणजे समजा आता मी समजा माझे 4 भाऊ आहे, मग आम्ही 50-50 हजार असं प्रत्येकाने वर्गणी आम्हाला रोख स्वरूपात दिली, चेक स्वरूपात दिली, म्हणून ते आम्हाला एक 6-7 कोटी जागा घ्यायला शक्य झालं. आणि आता इथून पुढं आम्ही त्या जागेचं आता पुढं पुढं कसं आहे, आता जसजसं प्रथा होत मग आम्ही आता पुढं तिथं आता सांस्कृतिक भवन म्हणजे गोरगरिबांना उद्या समजा दवाखाना गोरगरिबांना काहीतरी झालं पाहिजे, म्हणजे अशा आणि जे भोजनात समजा उद्या कुणाला अडचण आली ते असं आम्ही तो आता प्रयत्न चालू आहे आणि प्लॅन पासनुसार आम्ही ते सगळं रिसर्च फॉर्म करणार आहोत. त्यामुळं लोकांना जे फायदा होईल, कारण आमच्या नागेश्वर महाराजांचं नाव इथंच नाही, अख्ख्या महाराष्ट्रात आहे.
म्हणून ते आम्हाला नाव त्यांचं कमी करायचं नाही. इथून पुढे आमचा हाच संदेश आहे की असं पुढे टिकून राहावे.
आपण खरं तर पाहिलं मोशीकरांचं कुलदैवत असणारे हे नागेश्वर महाराजांचं मंदिर आहे. या खरं तर पाहिलं गेलं तर हा जो निलाव असतो, ह्या निलावाची चर्चा महाराष्ट्रभरातच असते, कारण असा हा निलाव असतो. ह्या निलावामध्ये हे सगळे मोशीकर या ठिकाणी येतात, सहभागी होतात. खरं तर ह्या निलावामध्ये जो आकडा बोलला जातो, खरं तर त्या व्यक्तीकडे जो पैसे घेऊन त्या ठिकाणी येतो, जी अमाऊंट त्या निलावात टाकतो, जी वस्तू आपल्याकडे घेतो, ती वस्तू घेतल्यानंतर त्याच्या घरामध्ये भरभराट होते, अशा प्रकारे बोललं जातं. काय एकंदरीत वाटतं तुम्हाला? तो निलावाची चर्चा खूप महाराष्ट्रभरात असते. एकंदरीत जो व्यक्ती या ठिकाणी जो निलाव करतो, निलावामध्ये येतो, ती व्यक्ती ती वस्तू खरेदी केल्यानंतर दुसऱ्या वर्षीसुद्धा नागेश्वर महाराजांच्या कृपेने असंही बोललं जाते की त्याची भरभराट होते, म्हणून ह्या विड्याला तेवढा मान दिला जातो. प्रत्येकजण विड्यासाठी आकर्षित होतो, बोली केली जाते त्याच्यावरती, लाखो रुपये अशी त्या ठिकाणी बोली केली जाते, तो विडा आपल्या घरात घेऊन जातात. ह्याची ख्याती काय आहे नेमकी?
याची ख्याती म्हणजे जो निलाव घेतो त्याला काहीतरी अनुभव आल्याशिवाय एकदा जर घेतला तर तो दुसऱ्या टायमाला सुद्धा घ्यायचा प्रयत्न करतो. ही नागेश्वराची कृपा आहे आणि त्याला काहीतरी ते ज्यांनी घेतला त्याला त्याचा काहीतरी नागेश्वरांनी आशीर्वाद दिला असेल म्हणून लोकांनी परंपरा ती जपतात आणि ज्याला अनुभव आला तो वारंवार निलाव घेण्याचा प्रयत्न करतात.
नक्कीच. आता उत्सव येतोय जवळच, नागरिकांना काय सांगाल मग आता?
नागरिकांना काय सांगायचं, नागरिकांना सर्व आमच्या ज्ञाते गेले पिढ्यानपिढ्या हे चाललेलं आहे. नागरिकांना उत्सवाच्या दिवशी कुठलेही आमच्या या उत्सवाला गालबोट लागत नाही, सर्व शांततेत पार पाडतो आणि कुठल्या याची तक्रार येत नाही. त्यामुळं आम्हाला नागरिकांचे उत्स्फूर्त, आता पूर्वी समजा 97 पूर्वी ग्रामीण भाग होता, पण आता आमच्या moshi जर पाहिलं तर सर्वात जर पाहिलं तर आमच्या pimpri chinchwad शहरात मोशीत जास्त शहरीकरण झालं आणि त्या शहरीकरण जे झाले, जे बाहेरची मंडळी आल्यात त्यांनी जे फ्लॅट वगैरे घेतल्यात त्यांना अति उत्साह लागतो, ते बी आमच्या गावकऱ्यांमध्ये सहभागी होतात आणि आम्हाला हातभार लावतात ह्या कार्यक्रमाला.
नक्कीच आपण बघतोय खरं तर नागेश्वर महाराजांचा भंडारा उत्सव म्हणलं की सगळ्या गावकऱ्यांमध्ये आनंद उत्सव असतो. आज भंडारा आहे आणि हे सगळेच गावकरी एकत्रित येतात, एकोपाने येऊन हा भंडारा उत्सव साजरा करतात. खरं तर राजकारण हे सगळेजण बाजूला ठेवतात आणि सगळेजण येऊन हा नागेश्वर महाराजांचा जो उत्सव आहे तो मोठ्या उत्साहात साजरा करतायत. काही दिवसांवरती येऊन ठेपलेला हा नागेश्वर महाराजांचा उत्सव आहे, त्यामुळे हे सगळे नागरिक, हे सगळे ज्येष्ठ मंडळी सध्या मंदिर परिसरात आलेत. आज वर्गणी या ठिकाणी सगळे येऊन सगळे गोळा करतायत. खरं तर हे वैशिष्ट्य सगळे हे वेगळंच म्हणावं लागेल आणि खरं तर ही परंपरा अजून गावामध्ये जी चालते ती जपली जाते. गावाचं शहरीकरण झालं तरीसुद्धा हे गावकरी गावाचं गावपण देखील आता सध्या जपताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. सगळ्या गावकऱ्यांकडून सध्या आत्ता जो भंडारा उत्सव येतोय त्याची पूर्वतयारी म्हणून सध्या आत्ता या उत्सवाची सध्या वर्गणी गोळा केली जाते. अशाच नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी नव महाराष्ट्र नेटवर्कला अपडेट राहा. नव महाराष्ट्र नेटवर्कसाठी विकास चौधरी, pimpri chinchwad, moshi.